आज सकाळी चिरंजीव शंभूराजे कैलास पाटील याच्या वाढदिवसानिमित्त हरिभक्त पारायण गीतांजली ताई झेंडे कुलकर्णी यांचे धार्मिक तसेच सर्वांना भावनिक मंत्रमुग्ध करणारे कीर्तन संपन्न झाले.
लक्षात ठेवा, त्या बापाची मान खाली जाईल असं कृत्य समाजात कोणत्याच मुलीला करू देऊ नका, कधीच करू देऊ नका. आजच्या काळाची फार मोठी गरज आहे आणि याकरता विशेष स्त्रियांना माझं सांगणं आहे, एक लक्षात ठेवा, स्त्रीच्या अंगावर अंगभर वस्त्र असणं हा स्त्रीचा मूलभूत अधिकार आहे. जर स्त्रीच्या अंगावर अंगभर वस्त्र असेल तर जग तिचा सत्कारच करेल, अन्यथा बलात्कार हे वारंवार घडत राहतील. ती त्या रस्त्यावरून चाललेली आहे, मेचा महिना आहे, दुपारची वेळ आहे, खालून तापलेलं डांबर आहे, घामाच्या धारांनी नको नको झालंय, इतकं ऊन लागतंय. आणि त्यावेळेला पाहिलं त्या मुलीच्या पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत बुरखा घातलेला. बुरख्याचा रंग कोणता? काळा. सगळ्यात उष्ण रंग कोणता? काळा. तुम्हाला चांगलंच नाही आता हे सगळ्यांना. सगळ्यात उष्ण रंग काळा. आणि दुपारच्या मेच्या उन्हामध्ये महाराज पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत त्या मुलींनी बुरखा पांघरलेला. मी तिच्या जवळ गेले आणि तिला विचारलं, ताई तुला गरम होत नाही का? तुला गुदमरायला होत नाही का? तुझा श्वास तुला जड होत नाही का? तुला आतमध्ये नको नको घामानी होत नाही का? कशा करता तू बुरखा घेतलास? त्या मुस्लिम युवतीनं उत्तर दिलं, ताई माझा धर्म मला सांगतो, तू मेली तरी तुझ्या तोंडावरचा बुरखा निघताच कामा नये. श्वासाने गुदमरून मेली काही झालं तरी चालेल, पण तुझ्या तोंडावरचा बुरखा निघता कामा नये. तू पायाच्या नखापासून तो डोक्याच्या केसापर्यंत बुरख्यात झाकलेलीच असायला हवे. हा त्या धर्माचा कट्टर नियम आहे. मग मला सांगा, आपल्या हिंदूंनी नियम धाब्यावर टाकले का? जेवढ्या शिकल्या आमच्या मुली तेवढी कपडे टोकडी झाली. आणि काय येणार आहोत संस्कृतीचं मातेर आम्ही आमच्या डोळ्यासमोर आमच्या मुलींना करू देतो, घालू देत ना त्यांना पूर्ण कपडे, कुठे चांगला दिसणार नाहीत. बघूयात, फार शिकल्या, फार सुशिक्षित झाल्या, फार शहराच्या ठिकाणी राहिल्या, फार उच्च शिक्षण घेतलं, म्हणजे कपडे टोकडी घालायची कारण येत नाही. जिजाऊ मासाहेबांनी महाराष्ट्र चालवला नऊवारी घालूनच ना. आताच्या सिंधुताई सपकाळ हजारो अनाथांची माई झाल्या, जीन्स पॅन्ट घालून नाही.
नगरसेवक दिनकर पाटील यांच्या सर्वज्ञ बंगल्याच्या प्रांगणात नातेवाईक मित्रमंडळींच्या उत्साही गर्दीत चिरंजीव शंभूराजेच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कीर्तनकारांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. नगरसेवक दिनकर पाटील यांनी उपस्थितांना आवाहन केले.
त्याची जर आपण नुसतं कीर्तन भजन ऐकून होत नाही, ते आचरणात आणावं लागतं. खोटं खोटं नाही आणायचं आचरणात. खोटं खोटं ज्या हरिपण करायचं नाही, खोटं खोटं जे रामकृष्ण हरिपण म्हणायचं नाही. मनापासून म्हणा, तिकडं पांडुरंगाला कळतो बरं का. चांगले राहा एकमेकाशी, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. असं जर वागलं ना जीवनामध्ये तर सगळ्यांचं कल्याण होतं. दुष्टपणा केला का तो दुष्टच होतो, त्याचं त्याचं वाईटच होत जातं.
मंत्रमुग्ध कीर्तनानंतर चिरंजीव शंभुराजे कैलास पाटील याचे पारिवारिक आप्तेष्टांनी औक्षण केले.
प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भवद्भव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमी.
कुटुंबातील बालगोपाळांसह सर्वांच्या उपस्थितीत भव्य असा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे. गळे रुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालम्.
कौटुंबिक वातावरणात शंभूराजे याचा वाढदिवस सर्वांना आनंदासह शिकवण देणारा तसंच आदर्श घालून देणारा ठरला. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.